makarsankranti करण्यात येणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आज आपण आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. makarsankranti या दिवशी सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत पुण्यकाळ आहे. या वेळेत काळ्या लाल रंगाचे सुगड ठेवून तुम्ही त्याची पूजाविधी करू शकता. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असल्यामुळे यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर असल्याने स्त्रियांनी पिवळा रंग धारण करू नये. हिरवा, लाल, नारिंगी, गुलाबी हे शुभ रंग सौभाग्याचे प्रतीक मानले जातात. यापैकी कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. makarsankranti या दिवसाला दानधर्माचे विशेष महत्त्व आहे, म्हणून या दिवशी तुम्ही सर्वांना तिळगुळ देऊन त्यांचे तोंड गोड करू शकता. या दिवशी कठोर बोलणे टाळावे. लाखेच्या बांगड्या सगळ्यांकडेच नसतात, पण त्यासाठी तुम्ही हिरव्या बांगड्या घालू शकता. डाव्या हातात 9 बांगड्या तर उजव्या हातात 11 बांगड्या. जर तुमच्याकडे या क्रमांकाचा सेट नसेल तर तुम्ही डाव्या हातात 5 आणि उजव्या हातात 6 बांगड्या घालू शकता. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे शुभ मानले गेले आहे. जर तुम्हाला ते शक्य नसल्यास तर तुम्ही सूर्यदेवाचे नामस्मरण करू शकता. भोगी, मकर संक्रांत आणि कंक्रांत या तीनही दिवशी अंघोळीच्या पाण्यात सफेद तीळ घालून स्नान करणे हे शुभ मानले जाते. खूप जणांचा आवडता रंग हा काळा असतो, तर तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. जर घरोघरी प्रथेनुसार काळा रंग चालणार नसेल तर तुम्ही पूजा करताना गुलाबी, लाल, हिरवा, नारिंगी यापैकी कुठल्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आपल्या चॅनलवरील माहिती उपयुक्त वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.